मुसळधार पावसाने राधानगरी धरण शेहेचाळीस टक्के भरले. कोल्हापूर जिल्ह्याला पाणीपुरवठा करणारे व महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे राधानगरी धरण मुसळधार पावसाने यावर्षी शेहेचाळीस टक्के भरले असल्याची माहिती आज सोमवार दिनांक आठ रोजी भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे. राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस चालू असून राधानगरी धरण शेहेचाळीस टक्के भरले. आजचा पाऊस एकशे पंधरा मिलीमीटर तर पाण्याची पातळी तीनशे सोळा पॉईंट नव्याण्णव इतकी आहे. पाणीसाठा तीन हजार आठशे पासष्ट पॉईंट त्र्याहत्तर दशलक्ष घनफूट इतका आहे. तर बीओटी पॉवर्स मधून तेराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग चालू आहे. एक जून ते आठ जुलै अखेर चौदाशे सतरा मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. गेल्या वर्षी आठ जुलै दोन हजार तेवीसमध्ये सातशे ऐंशी मिलीमीटर इतका पाऊस झाला होता. तरी धरण परिसरात पाऊस वाढत असल्याने भोगावतीचे नदीकाठच्या लोकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन भोगावती पाटबंधारे खात्याकडून करण्यात येत आहे. digital bandhuta न्यूजसाठी विजय बकरे.